दुर्गा मातेच्या विसर्जनात ढोल, ताशे, डीजेच्या तालावर मंडळाचे कार्यकर्ते व हौसे ताल धरून नाचत होते. मिरवणूक शहरातील मुख्य मार्गाने गमन सुरू असताना दुपारच्या तीनच्या सुमारास नेर येथील न्यू राज वाईन बार येथे काही शौकीन दारू पीत असताना काही कारणाने त्या ठिकाणी ग्राहकात वाद झाल्याने ग्राहकाने ग्लास टेबलावर फोडल्याने वाद चिघळला. वाद वाढत असल्याने त्याने त्यांच्या साथीदाराला बोलावून घेतले. त्यामुळे तो वाद बारमध्ये न राहता यवतमाळ अमरावती महामार्गावर आल्याने मिरवणूक बघण्यासाठी आलेल्या जनतेने त्या ठिकाणी मोठी गर्दी केली. गर्दीला घटनास्थळावरून हटविण्यासाठी बघणाऱ्यांच्या मागे पोलीस धावले असता महामार्गावर पळापळ सुरू झाली. या घटनेची माहिती नेर पोलीस स्टेशनचे ठाणेदार बाळासाहेब नाईक यांना मिळताच त्यांनी घटनास्थळी पोहोचून वातावरण शांत केले. यावेळी पोलीस घटनास्थळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. नवनाथ दरोई, विदर्भ न्यूज, नेर.